हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, रात्रीचे 8 वाजले आहेत आणि मी कोण नसल्यामुळे एकटोच कुर्ल्यांका इलय आणि सड्यावर आहे, सगळीकडे शांतता आणि अशा वातावरणात फिराक मजा वाटता. आणि एकटोच असल्यामुळे खेकडे भेटले अगर ना भेटले तरी काय विषय नाही, तरी पण माका दोन कुर्ले भेटले हो छोटे छोटे आणि एक कासव भेटलो हा. हे बघा, या बोचक्या आणि ह्या बोचक्यातच तर कासव विहिरीत सोडूचा तो पियो कासव छोटो भेटलो मस्त. आणि खेकडे आपल्या खाव एक 4-5 जरी खेकडे भेटले तरी बस झाले, म्हणून टाइमपासा केलं आहे. पहिल्या दिवशी पाहुणे मुंबईत जाणार होते, त्यांका भेटायला जायचा होता म्हणून तिकडे गेले. दुसऱ्या दिवशी आपल्या पाहुण्यांकडे कार्यक्रम होतो तिकडे गेले, त्यामुळे माका सराईचो कुर्ले खाव सॉरी मिरगाचो कुर्ले खाऊक भेटले नाहीत. मिरगाचे कुर्ले खाण्यात मजा नसता, पकडण्यात मजा असता, कारण ह्यो कुर्ल्यो वर्षभर आपली जी अंगातली लाख असता ती थोडी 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 वापरून फक्त जिवंत राहिलेले असतात, फोके असतात, जास्त असं काय नसता, परंतु पकडण्यात एक वेगळ्या प्रकारची मजा असता. आणि पकडू गेले, चला तर काय काय बघूया. तर बेडकांचे वगैरे आवाज येतात. ही माझी समोर बॅटरी बघा, ही डोक्याक लावलेली आहे, ज्या ठिकाणी आपल्या खाऊ त्या ठिकाणी असो डोक्या हलवून तो फोकस पाडता येता. आणि असा सगळीकडे वातावरण आहे, बारीक सारीक वस्तू दाखवते सड्यावरच्यो. सलग पावसान 2-3 दिवस हजेरी लावल्यामुळे थोडी पण उसंत घेतल्या नाही. आणि जर तुम्ही बघितलात तर सड्यावर बेडूक वगैरे ओरडतात. आणि ह्यो जो तुम्ही प्राणी बघतास हेका खुबे असा म्हणतात कोकणात, आमच्या भागात हेका कोके म्हणतात. आणि बरोबर मिरगाक ह्यो प्राणी वर येता, हेका देखील खाल्लो जाता. मांस ह्याचा आतल्या बाजून पूर्ण मांसल असता, खूप मस्त लागता. कांदा टोमॅटोत बनवला जाता. उद्या आपण कदाचित हे व्हिडिओ बनवूसाठी म्हणून येऊया, पण आता आधी आपण कुर्ल्यो खंय भेटतात काय बघूया. ह्यो माझ्या हातात मोठो एक कासव आणि दोन छोटे छोटे कुर्ले भेटले होत. रशापुरता काय भेटता काय बघूया. ज्या सीझनमध्ये जा भेटता आपल्या आजूबाजूक त्या खाल्ला तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असतं. आज पावसान थोडीशी उसंत घेतल्या ना, त्यामुळे कुर्ल्यो पकडूक निदान पाण्यात चांगला दिसता तरी, कुर्ल्यो नको असान दे पण पाण्यात स्वच्छ दिसता, पाणी देखील स्वच्छ. असा बघत बघत फिरायचा लागता. कुर्ली तर हा होय, पण बिळात आत हा. काहीतरी काठी वगैरे घालून बाहेर येता काय प्रयत्न करून बघूया. तोच असल्यामुळे शूटिंग करता येत नाही हा, पण कुर्ली आत बिळात गेली आणि बिळात हात घालून कुर्ले काढणे एकटो असल्यामुळे शक्य नाही, नाही तर काढता येतात. मिरगाचे कुर्ले काय तेवढं फरक पडत नाही.
फिराक तर मजा येता, पण माझ्या बाजूक जे हॉरर असे आवाज येतात ते वेगवेगळ्या प्रकारच्या रातकिड्यांचे आणि बेडकांचे आहेत. समोर एक कुर्ली दिसली आहे, ही बघा. पण ही कुर्ली आता धरूची म्हणजे तारेवरची कसरत करूची लागतली आहे, कारण एकटो असल्यामुळे सगळा सामान आधी बाजूक ठेवूचा लागता. तर या साईडला पिशवी वगैरे ठेवलंय, तोपर्यंत कुर्ली हरवता नाही. हे कुर्ली आहे, ही बघा चालता कशी, ही बघा. तर बघा मित्रांनो, माझ्या समोर जी कुर्ली आहे, चढणीची कुर्ली कशी असता बघा. पाण्याच्या विरुद्ध दिशेन, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेन जाता आणि ज्या ठिकाणी शांत पाणी असतं अशा ठिकाणी ती आपली जी पिल्लं असतात, डायरेक्ट बॅटरी मारली तर दिसत नाही, जरा बाजूक मारते, ही पिल्ला सोडता, जेणेकरून ती सगळीच्या सगळी जास्तीत जास्त पिल्ला जगू दे आणि आपली पुढची प्रजाती जी हा ती अजून अजून वाढू दे, उत्पत्ती वाढू दे अशा हिशोबासाठी. आता बॅटरी पडल्यामुळे ती एका जागेवर स्थिर हा. पुन्हा एकदा मी माझा बोचक्या एका बाजूक टाकते सगळा आणि तिका पकडतोय. थांबली या, थांबली या, ही बघा. नर हा, नर, एका नर असा म्हणतात. तोंडात माझ्या बॅटरी आहे म्हणून बोलाक होत नाही. चला, चार कुर्ले तर झाले. तर सडो फिरत फिरत मी इले तळयेकडे आणि माझ्या आजूबाजूक जर तुम्ही बेंडकांचो आवाज बघितलात तर कहर केले नी हा, पूर्ण अंधारा सगळीकडे. आणि या साईडीक ह्या आमचा पूर्वी शेती असायची, कुंभारखरी म्हणून तळा मोठा, ज्याच्यात पावसाळ्यात खूप सारा पाणी असता, मे महिन्यात तर पाणी कमी होता, त्यामुळे ह्या तळयेत कासव वगैरे मोठ्या प्रमाणात भेटतात. पण आपल्याक आता कासव नको होत, कुर्ल्यो होयत, कारण कासवावालो आपलो धोंडू खय सध्या गेलो बहिणीकडे.
त्यामुळे अजून एखाद दुसरी कुर्ली भेटली तर आपला काम होत, त्याच्यासाठी आपले प्रयत्न चालू होत. लांब लांब ताकद बघितलात तर अजिबात काही लाईट वगैरे दिसत नाही. इकडे एक दिवो दिसता. आवाज बघा. तुम्ही जर कोकणात नसाल, कोकणाच्या बाहेर ना जर ह्यो व्हिडिओ बघत असाल किंवा मुंबईवाले जर व्हिडिओ बघत असाल तर माझ्याबरोबर कुर्ल्यांका इलय असा समजा आणि आवाज ऐका. तर सगळा फिरान फिरान शेवटी आता मी घराकडे निघालोय आणि रस्त्याक इलय. खूप मजा वाटता, एक वेगळा प्रकारचा थ्रिल आणि एक वेगळी मजा हे खेकडे पकडताना असता. आणि जाताना म्हटलं चार पोरा तरी मिळाले आणि मोजून चार पोराच मिळाली आहेत. चला चार तर चार, रसो तर झालो. मिरगाच्यो कुर्ल्यो खालय नाही म्हणाक नको, पोरग्या येऊक पाठी लागलेला. हे असे जे मासे खेकडे आहेत, हे जर आपण खाल्ले किंवा हे चांगले असतात म्हणून सांगितले तर आपल्या पुढे मुला वगैरे हे का कंटाळत नाही मोठ्या प्रकारे. तर जाऊया घराकडे. बाय काय करता बघूया. अबो हे बघ कुर्ले आणले. तर बाय माझ्यावर येत होता कुर्ले पकडू, जाग्या काय धरले ते बघू. तर बायकडे वाट बघता. तू खाणार आहेस? खाणार आहेस?
इकडे दाखव.
हे बघ कुर्ले आणि कासव आहे.
मग कासव खाणारी गेली.
<laughs> बावळे टाकू तू पिवा चांगलो. हा काय करू, त्याच्यात ठेवू? तर बाय सांगता बाडलेत ठेव म्हणून.
दोन पोरा लागली.
तू खाणार आहेस ना? कशी कापूया? कशी? आणि खाणार कसं? ओके ओके. ऐक सांग लवकर आण म्हणून. बाय तर खुश झाला.
दाखव का बघू बघू.
काय आलं? छान छान. धर आहे वत. पाणी कशा ठेवलं? पाणी ओतून टाक. थांब होते.
बघू.
हां
बघ.
बघितलं, चार कुर्ले आहेत आणि कासव एक. कासव काढूया थांब. माका ढासला होती त्या भानगडीत. हा बघ कासव. ये ह्यो कासव भेटलो छोटोसो आणि ह्यो कुर्ल्यो.
कसं?
बाबू, तू काय खाणार आहेस, कासव की कुर्ली?
कुर्ली. कुई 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 कुई. हो, तू पियो चांगलो.
सोडूया बावडे.
कासव. कासव.
आम्ही लहान असताना आमका सांगायची डोळे फुगता म्हणून. याला आम्ही भियान मेला मोठे होयता तर. हा मारता तो बावडे सोडून ठेवतोय. मस्ती केलीस नी खाल्लं नाही ना तर त्याला सांगणार. हा जेवशी ना. <laughs>
आणि हे
मस्त कासव भेटलो हा, पांढरट गुलाबी रंगाचो हा. आणि ह्यो आता सोडणार आहे मी बावडेत. विहिरीत तुमचे जंतू वगैरे असले तर हे खाण्याचा काम कासव करता आणि विहिरीचा पाणी जा ता स्वच्छ ठेवता. त्यामुळे आपली इकडे मागे मोठी विहीर हा, 60 फूट खोल, तिच्यात टाकूया.
काय नाही करू.
तर ही आपली विहीर हा आणि विहिरीत आपण कासव सोडतो. तर अशी बावडी आपली मोठी 12 फूट गहिरी आहे. खाल पाणी खाली पाण्यात मार. पाणी जवळजवळ निम्म्यापर्यंत इला भरान. आणि आपण टाकताव कासव. भाऊ टाकू, टाकला कासव. चला तर आपले कासव टाकून झालो वावडेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज गेलो कुर्ले धरूक, मिरगाच्यो कुर्ल्यो. एकटोच गेलेलो आहे, चार पोरा काय होईना पण भेटली. एक कासव भेटलो जो विहिरीत टाकला. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर अशा प्रकारे मजा ही कोकणात असता. पोरग्यांनी भरपूर कुर्ले धरून आणलेली आहेत. त्या दिवशी अर्धी पिशवी आणलेली, एका वेळी एक 70-80 70-80 कुर्ले धरून घेऊन येतात. मी वरच्या घराकडे असल्यामुळे माका जाणं शक्य होत नाही. आपण नंतर काडवाळ्याचे पकडू. चला टाटा बाय बाय. आता आधी जेवून घेता, नंतर काय तर मग बघूया.